देव तुकाराम,
प्रभु रामचंद्र
भगवान की जय.
कपीवर्य महारुद्र हनुमान की, शांतीवर
एकनाथ महाराज की जय.
हरी हरी. सद्गुरु श्री रामचंद्राय नमः. वळिला पुच्छाचा कोडा, लंबोनी चुळेलाचा कडा, राम समोरोनी मेघाडा, केला गाडा हुंकारा.
आता चिंतन जर म्हणलं आता आपल्या ताईनं सांगितलेले आणि खरोखर जर म्हणलं तर प्रभू रामचंद्राची आज्ञा झालेली आहे. हनुमंतरायानं हुकार दिलेला आहे. हुकार दिल्याबरोबर जर म्हणलं तर स्वयंचळ नावाचा पर्वत होता, त्या पर्वताच्या शिखरावर गेलेले आहेत. उडान करण्याकरता हनुमंतराय सिद्ध झाले. सिद्ध झाले म्हणजे आपल्या शक्तीचा जो असणारा गोंडा एकदम जर म्हणलं तर पाठीवर टाकलेला आहे आणि नामाचा जर म्हणलं हनुमंतरायानं भूमुंकार केलेला आहे.
ऐकोनी त्याचा हुकार, दचके कैलासी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोर, गोळा धरा मांडिले.
ब्रह्मांड. आणि एवढंच नाही, हनुमंतरायानं जर म्हणलं भूमुंकार कुठे केलेला आहे? आपल्या मर्त्यलोकाच्या ठिकाणी. परंतु दचक जर म्हणलं तर कैलासाच्या ठिकाणी श्री शंकराला बसलेली आहे. नवे नवे सत्य लोकाच्या ठिकाणी ब्रह्मदेव मनाच्या ठिकाणी दचकलेले आहेत की पृथ्वी तलाच्या ठिकाणी असा हल्ला करतो कशाचा आहे. हनुमंतरायावरती यांना करता निघले.
आकाई प्रलयो कायचा सृष्टी, प्रलय रूपी निमती दृष्टी, इंद्रादिक पडिले संकटी, प्राणकंठी दाटले.
आणि एवढंच नाही, सत्य लोकाचा राजा ब्रह्मा सृष्टीचा दाता. मनाच्या ठिकाणी ब्रह्मदेव विचार करू लागले, बाबा, सृष्टीच्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं पाप नाही, कारण ज्या वेळेस पाप होतं त्यावेळेस सृष्टी लयाला जाते आणि आपल्याला पुन्हा सृष्टी निर्माण करण्याचं कार्य लागतंय. परंतु तशा प्रकारचा आणि कसल्याही या पृथ्वीच्या ठिकाणी घोर पाप नाही आणि एकाएकी पृथ्वी लयाला चालली, कोणाकोणाला जाता बसली अमरपूरच्या ठिकाणी इंद्रदेव सुद्धा विचारामध्ये पडले.
कडे खचले सागरी, वृक्ष भ्रमती गगनांतरे, उडान करिता कपिके तरी, सुरासुरी आकांत.
वृक्ष. अहो, ज्यावेळेस हनुमंतरायानं उड्डाण केले त्यावेळेस मारुतरायाच्या आणि वेगानं जर म्हणलं तर मोठमोठाले झाडं जाळीमुळे उपटलेले येतं आणि मारुतरायाच्या सोबत हवेमध्ये भ्रमण करीत होते. एवढंच नाही, ज्या पर्वतावर हनुमंतराय उभे राहिलेले येतं आणि ज्या पर्वतावर उड्डाण केलेले त्या पर्वताचा काही भाग जर म्हणलं एकाएकी हादरा धरलाय आणि हादऱ्याबरोबर ते पर्वत ढसळला, सागरामध्ये विलीन झालाय.
सप्त सागर खळबळा, दरा जाऊ बाहेर सातळा, आकांत जीव मात्रा सकळा, गोळा गोळा तिन्ही दाते.
अहो, एवढंच नाही, कारण सात समुद्र असणारे त्या ठिकाणी पुरेपूर जर म्हणलं ते हेलावल्या गेलेले येतं. काही नितळ पाण्याचे असतील, काही गढूळ पाण्याचे असतील, काही दुधाचे असतील, काही दह्याचे असतील, काही अनेक प्रकारचं त्या ठिकाणी जीवन असत. परंतु हनुमंतरायानं उड्डाण केल्याच्या नंतर ही पूर्ण पृथ्वी डगमग डगमग करू लागली. मग त्या ठिकाणी समुद्राची मर्यादा राहिली का? समुद्रानं मर्यादेचं उल्लंघन केलं आणि समुद्र जर म्हणजे एकमेकांमध्ये डब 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 अशी अवस्था समुद्राची होऊ लागली.
करोनिया राम स्मरणा सवगा केले उडान, न लागता अर्ध क्षण सागर संपूर्ण करमिला.
अहो, भगवंताचं नाव घेतल्याच्या नंतर वेळ लागत नाही कार्य. मग मारुतरायाच्या मुखामध्ये काय होतं? जय राम श्रीराम राम राम. राम नामाचा गजर केल्याबरोबर अर्धा क्षण लागला नाही तर सागर पूर्ण उल्लंघन केलेले. किती सागर लांबीचा आहे? एक योजन 4 कोसाचं, 100 योजन असणारा सागर चुटकी वाजत नाही. एवढ्या वेळामध्ये मारुतरायानं करमून टाकला, पुढे गेले.
उपरा उपरी गगनांतरी सत्य लोकापर्यंत वरी गेली उडानाची थोरी विक्रम भारी कपिता.
अहो, एवढंच नाही ना, तर महाराज सांगू लागले आपल्याला सर्वाला, उपरा उपरी जर म्हणलं तर सत्य लोकापर्यंत हनुमंतरायाची थोरी गेलेली आहे. थोरी नाही उडान गेलेले त्या ठिकाणी सत्य लोकांच्या राजा ब्रह्मदेवाला जागृती आणलेले की बाबा, मी जर म्हणलं तर भगवान प्रभू रामचंद्राचा बंधू असणारा लक्ष्मण विसज्ञ अवस्थेमध्ये पडलेला आणि त्याला उठवायचं नाही. परंतु वली आज्ञा जर मला वेळ लागला, काही काळ आडवा आला आणि काळामुळे वेळ जर गेला, न जाणून टाइम जर झाला तर सूर्यनारायण उदय न झाला पाहिजे. कारण सृष्टीचा दाता तू आहे, तुझ्या आज्ञेने सृष्टी चालणारी आहे. म्हणून मारुत्या जागृती ब्रह्मदेवाला देऊ लागले.
दिशा दुमदुमिल्या संपूर्ण प्रणांतिक सकळ राक्षसगण ते ऐकोनिया रावण अति चिंता मना
ज्यावेळेस हनुमंतराय वली आणण्याकरता गेलेले आहेत, त्यावेळेस जर म्हणलं तर मुख्य चार दिशा आता, चार दिशा आता, कारण पूर्व असेल, पश्चिम असेल, उत्तर असेल, दक्षिण असेल, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, अशा आठ दिशेमध्ये एकच नाथ घुमलेला आहे. कोणता नाथ घुमलेला आहे? हनुमंतराय आता वली आणण्याकरता गेलेले आहेत आणि लवकर वली घेऊन येतील. वली आणल्याबरोबर भगवंताच्या बंधू विसज्ञ अवस्थेमध्ये लक्ष्मण पंडित लवकरात लवकर उठतील. जनी वनी सर्व ठिकाणी एकच ध्वनी. हनुमंतराय वली आणण्याकरता गेले, हनुमंतराय वली आणण्याकरता गेले. मग लंकेच्या ठिकाणी राजा रावणाला ऐकू गेलं नाही का? राजा रावणाच्या मनाच्या ठिकाणी दचक बसलेली आहे, कारण मारुतरायाचं कार्य रावणाला माहित होतं. रावण मनाच्या ठिकाणी चिंता करू लागले.
मने गेली या कपींद्र आणि औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र ना टोपे.
अहो, राजा रावण मनाच्या ठिकाणी चिंता करू लागलेला आहे आणि चिंतेमध्ये राजा रावण बोलू लागलेला आहे, जर मारुती गेला वली जर आणली, वली आणल्याच्या नंतर त्या वलीचा उपचार लक्ष्मणाला झाला आणि लक्ष्मण जर एकदा उठला, एकदा जर लक्ष्मण उठला तर राम मला आटोपणार नाही. का आटोपणार नाही? राजा रावणाला माहित होतं, लक्ष्मण जर मारुतीनं उठवला तर लक्ष्मण पुढे इंद्रजिताला मारणार आहे आणि इंद्रजिताला मारल्याच्या नंतर मोहापक्ष उणा होणार आहे. राम कदापि मला आटोपणार नाही. राजा रावण बोलू लागलाय.
ये सर्व एकमेक परिचा वीर रण योद्धे कर्कशा.
अवघे.
अवघे मिळाले युद्धाचा मग रामाचा प्राणाचा.
आणि खरोखर राजा रावण त्या ठिकाणी खात्री देऊन बोलू लागलेला आहे, कारण एका परीस एक आहे तर एकटाच राम मिथिलेच्या ठिकाणी आला आणि सर्व राजा देखत मला सुद्धा जिंकलं आणि सीतेला वरलं. मग लहान पराक्रमी आहे का? अति पराक्रमी असणारा भगवान प्रभू रामचंद्र आहे. एकटा हनुमंतराय लंकेच्या ठिकाणी आला. 14,000 वनकर, 80,000 किंकर, अखरा नावाचा माझा पुत्र, प्रस्थ प्रधानाचा पुत्र जंबुमाळी, एवढ्याला मारूनच थांबला का? जाता जाता महिदारे मिशीत नाही, लंकेची होळी केली आणि सीतेची सुटी नेली. असे एका परीस करत आणि सर्व जर एका ठिकाणी मिळाले तर मग मला आटपतील का? कदापि आटपणार नाही. राजा रावण विचार करू लागलाय.
आता काय करो विचारा, प्रधान मारिले समग्र. इंद्रजितादी आखिया पुत्रा कुमरे कुमरा मारिले.
आणि खरोखर ज्यावेळेस माणसाचं पाठबळ ढसळते, त्यावेळेस माणसाला कळून येत. मग कोणाचं पाठबळ ढसळले? लंकेच्या राजा रावणाचं पाठबळ ढसळलंय आणि रावण पराक्रमाविषयी विचार करू लागला. काय विचार करू? कारण कुंभकर्णासारखा पाठीमांग भाऊ होता, परंतु निमाला. मेघनाथासारखा पुत्र होता, कारण ज्याने 21 वेळा अमरपूरवर जाऊन इंद्राला जिंकलं. इंद्राला जिंकलं नाही, 33 कोटी देव राजाच्या बंदिवासामध्ये होते. कोणामुळे होते? मेघनाथामुळे होते, ज्यानं 21 वेळा इंद्रदेवाला जिंकलं आणि इंद्रदेवाचं टोपण नाव देहाला मिळवून घेतलं. कोणाच्या पराक्रमावर? स्वतःच्या पराक्रमावर इंद्रजितानं नाव मिळवलं. परंतु त्या इंद्रजिताला पुन्हा मारलं? लक्ष्मणानं मारलं. कारण माझ्या पुत्राला एवढं वरदान होतं, स्त्री असून ब्रह्मचारी.